खाजगी सावकारांच्या त्रासाला कंटाळून नगर परिषदेतील कर्मचाऱ्याची आत्महत्या. बार्शी नगर परिषदेतील सफाई कर्मचारी गणेश गोविंद बनसोडे, वयवर्ष 45, राहणार म्हाडा कॉलनी, गाडेगाव रोड यांनी आर्थिक व मानसिक त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शुक्रवारी 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी त्यांच्या पत्नी वैशाली गणेश बनसोडे यांनी सात जणांविरुद्ध बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादींच्या म्हणण्यानुसार गणेश बनसोडे हे मागील 10 वर्षापासून सफाई कर्मचारी म्हणून काम करत होते. घरगुती अडचणींमुळे त्यांनी काही खाजगी सावकारांकडून व्याजावर पैसे घेतले होते. मात्र हे सावकार गणेशांना वारंवार धमक्या, शिवीगाळ आणि जातीवाचक अपशब्दांनी त्रास देत होते. आत्महत्येपूर्वी गणेश यांनी लिहिलेल्या चार चिठ्ठ्या पोलिसांना सापडल्या, ज्यात त्यांनी संबंधित सावकारांची नावे नमूद करत त्यांच्या सततच्या त्रासाला कंटाळून मी हे पाऊल उचलत आहे असे लिहिले आहे. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधीक्षक अशोक सायकर व पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे करत आहे. गुन्हा आत्महत्येस प्रवृत्त करणे व ॲट्रॉसिटी कायद्यानुसार नोंदविण्यात आला आहे. या घटनेनंतर बार्शी शहरात संतापाची लाट उसळली असून सफाई कर्मचारी संघटनांनी संबंधित सावकारावर कठोर कारवाईची मागणी केली आहे.